उन्हाळ्याच्या चाहुलीतच केलापाणीकरांना करावी लागत आहे पाण्यासाठी शोधाशोध. हंडाभर पाण्यासाठी पाच किलोमीटरचा जीवघेणा प्रवास, दोनशे फूट खोल दरीत उतरून आणावे लागत आहे पाणी. गेल्या काही दिवसापूर्वीच फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाली आहे आणि हा महिना म्हटला म्हणजे उन्हाळ्याच्या चाहुलीचाच महिना असतो. या चाहुलीतच हळुवारपणे उन्हाचे चटके जाणवायला लागतात, त्याचबरोबर थंडीची देखील हुडहुडी भरते. मात्र जसे दिवस लोटत जातात तसाच उन्हाळा तीव्र होत जातो. हल्ली फक्त उन्हाळ्याची चाहूल सुरू झाली. अशा परिस्थितीत राज्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या तोरणमाळ लगतच्या केलापाणी या गावात आजही रस्ता नसल्याने इथल्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाणी टंचाईच्या तीव्र झळा येथील नागरिकांना बसत आहेत. पिण्यासाठी लागणाऱ्या चक्क हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना चार ते पाच किलोमीटरपर्यंत डोंगर दऱ्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. साधारणतः दोनशे फूट खोल दरीत उतरून आदिवासी महिलांना पिण्याचे पाणी आणावे लागत असल्याचं दुर्दैवी चित्र सातपुड्याच्या डोंगर दऱ्यांमध्ये पाहावयास मिळत आहे. त्यामुळे शासनाने या महिलांकडे वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर या परिसरातील पाणी टंचाई लवकरात लवकर सोडवणं देखील गरजेचे आहे. नाहीतर भविष्यात भयंकर परिस्थिती निर्माण होण्यावाचून राहणार नाही.
माझे नाव रंजना वसावे. आम्हाला पाणी घ्यायला पाणी घ्यायला येतो आम्ही चार पाच किलो अंतरावरून. नदीच्या झऱ्यातून पाणी घेऊन जातो आम्ही.
पाणी भरतो.
दररोज पाणी घेऊन जातो आम्ही डोक्यात घेऊन. चार चार पाच किलो अंतरावर घेऊन जातो आम्ही डोक्यावर पाणी घेऊन.